नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अबईच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. ही भाजी एक रानभाजी आहे, आरोग्यासाठी भरपूर गुणकारी आहे. ही भाजी खाल्ल्याने आपलं हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. बऱ्याच भागामध्ये या शेंगांना अबईच्या शेंगा किंवा पठाडीच्या शेंगा पण म्हटलं जातं. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी भाजी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी भाजीसाठी लागणार आपण साहित्य बघणार आहोत. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, सात पाकळ्या लसूण मी बारीक कट करून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, तीन चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. शेंगदाणे भाजून मी त्याचा कूट करून घेतलेला आहे. तीन चमचे मी हा कूट घेतलेला आहे आणि दोनशे पन्नास ग्रॅम अबईच्या शेंगा घेतलेल्या आहे. शेंगा घेताना आपल्याला अगदी कोवळ्या शेंगा या ठिकाणी घ्यायच्या आहे. या शेंगा मी स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहे. आता आपण या शेंगा कट करून घेणार आहोत. त्यासाठी मी सर्वात मोठी शेंग घेतलेली आहे. तिचा आपण दोन्ही बाजूनी देठ कट करून घेणार आहोत आणि या मोठ्या शेंगेमध्ये शिरा असतात, त्या शिरा आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहे आणि अशा प्रकारे लांबसर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपल्याला ही शेंग कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशा यामध्ये शिरा निघतात, त्या काढून घ्यायच्या आहे. जे जसं जसं आपण कट करत जातो तसं तसं त्यामधनं शेंगेमधनं शिरा निघत जाता. तुम्हाला जर बाजारामध्ये या शेंगा मिळाल्या तर नक्की आणून अशा पद्धतीने बनवून बघा. आरोग्यासाठी खूप गुणकारी आहे आणि या शेंगांची भाजी अगदी चविष्ट अशी लागते. मोठी शेंग मी तुम्हाला कट करून दाखवली आहे. आता आपण कोवळी शेंग कट करणार आहोत. कोवळ्या शेंगेमध्ये अजिबात शिरा राहत नाही, त्यामुळे कट करण्यासाठी अगदी सोपी जाते. त्यामुळे बाजारातनं निवडताना अशा प्रकारेच कोवळ्या शेंगा आपल्याला निवडायच्या आहे. सर्व शेंगा मी अशा प्रकारे कट करून घेते. सर्व शेंगा मी कट करून घेतलेले आहे. या कट केलेल्या शेंगा मी अशाच बाजूला ठेवते. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेते. हे तेल आपण गरम होऊ देणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये मी जिरं टाकून घेते. जिरं छान तडतडलं की यामध्ये मी लसूण टाकून घेते. लसूण पण आपल्याला तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. यानंतर आपण लगेचच यामध्ये हळद पावडर टाकून घेणार आहोत आणि लाल मिरची पावडर पण टाकून घेणार आहोत.
लाल मिरची पावडर आणि हळद तेलामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर आपण लगेचच कट केलेल्या शेंगा यामध्ये टाकून घेणार आहोत. शेंगा पण आपल्याला तेलामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायच्या आहे. ही शेंगांची भाजी बनवताना आपल्याला यामध्ये थोडं तेल जास्तच घालायचं आहे, कारण या शेंगांना थोडा चिकटपणा असतो आणि जर आपण कमी तेल टाकलं तर कढईला या शेंगा चिकटून जळण्याची शक्यता असते. त्यामुळे यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. शेंगा शिजण्यासाठी आपल्याला अर्धा कप यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. या शेंगा शिजण्यासाठी वेळ लागत नाही, पण थोडं आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मी या शेंगा छान अशा शिजवून घेते. दोन मिनिट झाले आहेत, आपल्या शेंगा शिजल्या का बघूयात. थोड्या प्रमाणात आपल्या शेंगांचा कलर बदललेला आहे. अजून आपल्या शेंगा पाहिजे तशा शिजलेल्या नाही, त्यामुळे आपण पुन्हा झाकण ठेवून या शेंगा शिजवून घेणार आहोत. अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पाच मिनिट झाले आहेत, आपल्या शेंगा शिजल्या का ते बघूयात. तुम्ही पाहू शकता शेंगांचा कलर बदललेला आहे, म्हणजेच आपल्या शेंगा छान शिजलेल्या आहेत. यानंतर यामध्ये मी शेंगदाण्यांचं कूट टाकून घेते. अगदी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर आपण या शेंगांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट मी शेंगांमध्ये पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. पुन्हा आपण शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर ही भाजी अशीच एक मिनिटं वाफवून घेणार आहोत. आभोईच्या शेंगांची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी पोळीसोबत किंवा कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत खाल्ल्याने अगदी चविष्ट ही भाजी लागते. या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की बनवून बघा. तुमची भाजी कशी झाली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.